हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे नानगाव येथे विकी किशोर गोटे याचा पाण्यात बुडून मृत्यू आदिवासी वस्तीत हंबरडा प्रत्येक उन्हाळ्यात होतात पाण्यात बुडून मृत्यूच्या घटना नानगाव शहरातील नवीन शादीखाना इद्गाह लगत असलेली आदिवासी वस्तीत महिला नेहमीप्रमाणे शांकबरी नदी लगत असलेले खोल खड्ड्या लगत धुण्यासाठी गेली असतात बरोबर असलेला मुलगा विकी किशोर गोटे हा पाण्यात पोहत होता मात्र पाण्याचा अंदाज न आल्यामुळे विकी किशोर गोटे वय वर्ष सात हा खोल कपारीत अडकला आईने एकच हंबरडा फोडला पाण्यात उतरून शोधण्यासाठी प्रयत्न केले परंतु विकी हाती आला नाही वेळानं काही वेळानं आदिवासी वस्तीत मुलांनी उड्या मारत शोधण्यासाठी प्रयत्न करत विकीला कपारीतून बाहेर काढले व पोटातून पाणी काढले व तात्काळ नांदगाव ग्रामीण रुग्णालयात हजर केले परंतु वैद्यकीय अधिकारी आदिके ख्याती तुसे यांनी मयत घोषित केले नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी गोपनीयचे दत्तात्रय सोनवणे यांनी घटनास्थळी भेट दिली पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे वृत्त संकलन विभाग हिंदवी स्वराज्य न्यूज नांदगाव